तर इथं बघू शकता छत्री भेटलेली आहे आपल्याला. हे बघा छत्री, किती मस्त झाड आहे बघा असं. हे बघा मोराच्या पिसाऱ्यासारखं वाटत आहे बघा. हॅलो नमस्कार, जय शिवराय सगळ्यांना. तर स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलवरती. तर आता आम्ही चाललो आहे आळंबी बघायला. इथं जंगलमध्ये इथं बघू शकता तर किती जंगल आहे ते भरपूर. तर सकाळचे साडेआठ वाजलेले आहेत, टाईम झालेला आहे भरपूर. तर बघूया भेटतात का नाही. तर अजून दोन पार्टनर आहेत. तर इथं राजेश आहे, अजून एकटा समोर गेलेला आहे. तर बघूया चला भेटतात काय. तर पूर्ण व्हिडिओ बघा, तर तुम्हाला दाखवतोच. हां, तर हा आहे राजेश. आणि जंगल बघू शकता किती आहे ते, हे बघा. तर डोंगर वगैरे भरपूर आहेत, कारण की इथं गोव्यामध्ये भरपूर डोंगर वगैरे आहेत. तर जंगलामध्ये बारीक बारीक झरे वगैरे भरपूर भेटतात, तर तुम्हाला दाखवतोच. आणि निसर्ग बघू शकता किती मस्त असं सुंदर आहे, हिरवंगार असतंय पावसामध्ये. तर इथं आहे बघा पाणी. कुठे जाऊ ज्ञानेश्वर? इकडे का इकडे? तर हा आहे ज्ञानेश्वर. आणि ते बघा तर पावसाचं वातावरण असल्यामुळे व्यवस्थित जपून चालायला पाहिजे, कारण की निसरड वगैरे भरपूर असते. तर चला तर मग बघतो आता कुठं आहेत काय, भेटतात काय, कारण की सगळं मोबाईलमध्ये बघितलं तर नाही दिसणार. आणि तुम्हाला भेटले की दाखवतोच मी व्हिडिओ करून. तर पूर्ण व्हिडिओ बघत राहा. तर मित्रांनो अर्धा तास झाला फिरत आहे, तर अजून काय भेटली नाहीत आळंबी. आणि मागच्या वर्षी पण ह्याच जागेला आलेलो तर भेटली नाही ती तेव्हा पण. तर बघूया अजून एक अर्धा तास बघतो भेटतात का बघूया. काय ह्या वर्षी पण येऊन वेस्ट होतंय माहीत नाही. <laughs> तर ह्या वर्षी दोघ जण आहेत मित्र, त्यांना इकडचा माहीत आहे म्हणजे वाट वगैरे आणि कुठं भेटतात ते वगैरे. तर जंगल पण भरपूर आहे इथं बघू शकता. हे बघा आणि आत्ताच दोन माणसं इकडून इकडून गेलेली आहेत, त्यांना भेटली बरीच. तर बघूया आमच्या नशिबामध्ये असेल तर भेटतील आणि भेटली तर तुम्हाला दाखवतोच. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू बघत राहा. तर हे बघा किती, चल अरे देवा पडेल, भरपूर डेंजर आहे रोड. तर इथं बघू शकता नाला एक बारीक झरा आहे. हे बघा किती डाऊनल आहे. तर अजून तरी काय भेटले नाहीत, बघूया. ज्ञानेश्वर, तर केवढ्या मोठ्या डोंगर डोंगरावरती आलेलो बघा इथं. आणि एवढं आता आणि परत खाली जायलो आहे मी. डाऊनल बघू शकता इथं किती आहे ते आणि दगडं वगैरे भरपूर आहेत. तर हे बघा अजून किती आहे मोठं जंगल. तर हा बघा देसाई काय करायला आहे. चला तर बघूया अजून थोडा वेळ भेटतात काय. तर इथं बघू शकता छत्री भेटलेली आहे आपल्याला. हे बघा छत्री, किती मस्त झाड आहे बघा असं. हे बघा मोराच्या पिसाऱ्यासारखं वाटत आहे बघा. तर एवढं फिरून फिरून ज्ञानेश्वराला थोडं दोन कळे भेटलेले आहेत इथं. तर दाखवतोच थांबा तुम्हाला.
कळे नाही फाकलेले आहेत.
तर कळे फाकलेले आहेत, पाकलेले आहेत alambi. आणि इथं बघू शकता हे बघा. तर एवढे <laughs> भेटले आम्हाला एवढं फिरून दोन तास झाले आता. तर बघूया अजून एक अर्धा पावणा तास बघूया भेटतात काय. मिशन आमचं चालू आहे आणि इथं जंगल बाकी भरपूर आहे. तर तर मित्रांनो काय पण भेटलेलं नाही इथे. ते आमचे पार्टनर पण इथं बघू शकता दोघे आहेत. चला तर मग पाऊस पण आला भरपूर, भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, स्वतःची काळजी घ्या.